इथे दोघांचं भागेना, त्यात बच्चू भाऊ म्हणतात माझं ताट कुठं आहे. जागा वाटपात मित्रपक्षांना गिनलं नाही, बच्चू कडू अल्टिमेटम देऊन मोकळे. जरांगे प्लॅन बच्चू कडू रन करायचं म्हणतायत. जिथे जरांगे विषय तिथे फडणवीस डोकं घालत नाही. तिकडून बोलावलं नाही तर इकडे 1000 उमेदवार बच्चू कडू देणार. नेमकं घडलंय का? प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी भाजप आणि मित्रपक्षांना मोठा इशारा दिला. महायुतीकडून लोकसभेच्या जागा वाटपबाबत विचारणा होत नसल्यानं बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केला. महायुतीकडून विचारणा झाली नाही तर बच्चू कडू लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचे शेकडो उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहेत. बच्चू कडू यांनी तसा इशारा महायुतीला आणि विशेषतः भाजपाला दिला. लोकसभेच्या दृष्टीने आम्ही महायुतीमध्ये आहोत की नाही हा संभ्रमित करणारा प्रश्न आहे. आम्ही सध्या संभ्रमात आहोत. चर्चा झाली तर ठीक, नाही तर आम्ही स्वतः समर्थ आहोत. आम्ही मैदानात उतरू. आम्ही प्रत्येक मतदारसंघात 200 उमेदवार उतरवू. माझं मतदान कुठं गेलं हे मला पाहायला मिळालं पाहिजे, म्हणून प्रत्येक मतदारसंघात 300 ते 400 उमेदवार आम्ही टाकू, असा मोठा इशारा बच्चू कडू यांनी दिला. माझं एकच म्हणणं आहे, मी तो धंदा करत नाही आणि मी कधी विचारतही नाही की माझं पहा. आमची भूमिका ठाम असते. आम्हाला विचारलं तर ठीक, नाही विचारलं तर ठीक आहे. आम्ही आमच्या ठिकाणी स्वाभिमानी आहोत. कोणी कोणाचा पक्ष संपविण्याची कोणाची ताकद नसते. आमची गरज असते तेव्हा 4 फोन केले जातात. विधान परिषदेची, राज्यसभेची निवडणूक असली तेव्हा फोन करून बच्चू निघाला का असं विचारलं जातं. हे मी 20 वर्षांपासून अनुभवतोय आणि नाक कसं दाबायचं आणि कोणत्या प्रश्नासाठी दाबायचं हे मला माहिती आहे, अशी भूमिका बच्चू कडूंनी घेतली आहे. आम्ही स्पष्टपणा ठेवतो. आम्हाला कोणाची भीती नाही. कोणता नेता नाही ज्याच्यासमोर आम्ही झुकतो असं मला वाटत नाही. त्यांनी चर्चा केली तर आम्ही चर्चा करू. आम्ही स्वतःहून चर्चा करू, एवढे आम्ही लहान नाही. आमचा पक्ष लहान असला तरी सगळ्यात मोठी लिस्ट आमच्या पक्षाच्या उमेदवारांची असेल. बाकीचे पक्ष 400 ते 500 उमेदवार उभे करतील, आमचे 2000 ते 3000 उमेदवार असतील, असा इशाराच बच्चू कडूंनी दिला. सध्या आम्हाला जागेची विचारणा झाली नाही तर मी खासदार मोहीम ही मोहीम राबवू. आमच्यासोबत बोलण्याची त्यांना गरज वाटत नसेल, आम्ही कमी पडत असू म्हणून भाजप आमच्यासोबत चर्चा करत नाही. महायुती धर्म पाळणे हे त्यांचं काम नाही तर तोडणं आमचं काम आहे, असं मोठं वक्तव्य बच्चू कडूंनी केलंय. भाजप जागा वाटप लीड करत असल्यानं त्यांची लहान पक्षाला विचारण्याची त्यांची जबाबदारी आहे. लहान पक्षांना अशी वागणूक देण्याचा भाजपचा इतिहास आहे, असा सुद्धा आरोप बच्चू कडूंनी केला. दरम्यान सध्याच्या घडीला म्हणजे 2019 साली जी भूमिका ठाकरे बजावत होते तीच भूमिका आता सरकारमध्ये राहून बच्चू कडू बजावताना दिसतात. विशेष म्हणजे एका लोकसभा मतदारसंघातून 1000 उमेदवार रिंगणात उतरायचे हा प्लॅनिंग अगोदर मनोज जरांगे पाटलांचा होता. आता तोच प्लॅनिंग बच्चू कडू रन करायचं म्हणतायत. असं झालं तर EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका तर 100% होतील, पण यामुळे फडणवीस आणि बच्चू कडू यांच्यामध्ये नेहमी 36 आकडा बनू शकतो. याबाबत तुमचं काय मत आहे? जिथे जरांगेंचा विषय येतो तिथे फडणवीस इग्नोर करणं पसंत करतात, त्यामुळे बच्चू कडूंच्या या मुद्द्याला इग्नोर केलं जाईल किंवा वेटेज दिलं जाईल? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.